नमस्ते सर्वांना. आज आपण ओल्या नारळापासून वडे आणि थोडेसे लाडू बनवणार आहोत. एकदम खायला गोड आणि खमंग लागतात. हे नारळ आहेत, काल मी देवाजवळ फोडलेले. मस्त त्या नारळामधून मी एक खोबरं साईडला करून घेतलं. त्यानंतर याला छान असं बारीक खिसणीनं खिसून घेत आहे. पूर्ण खोबरं मी खिसून घेणार आहे असंच खिसणीमध्ये. हे वडे खायला एकदम छान आणि मस्त लागतात. हे बघा, सर्व खीस आपलं खिसून घेणं झालेलं आहे. एक दोन वाट्या खीस निघालेला आहे तेवढ्या खोबऱ्यापासून. हे बघा, त्यानंतर मी आता गॅसवरती कढई ठेवते. त्यानंतर यामध्ये एक दोन चम्मच तूप टाकणार आहे. तूप टाकल्यामुळं काय होतं की खोबऱ्याला खोबरं चिकटत नाही खाली, भाजते वेळेस मस्त भाजलं जाईल आणि खायला पण छान लागेल. त्यानंतर यामध्ये मी खिसलेलं खोबरं टाकून देणार आहे. आता छान याला मस्त भाजून घ्यायचं. भाजल्यामुळं काय होतं, या खोबरामधला पूर्ण जे तेलपणा असतो तो बाहेर निघतो आणि तूप जे असतं ते दोन्ही ऑब्झर्व होतात आणि खायला एक वेगळीच टेस्ट लागते यामधून. म्हणून याला छान असं भाजून घ्यायचं. हे बघा, कलर मस्त बदलत आहे याचा. छान भाजलेलं आहे आपलं खीस. आता हे सर्व खीस मी साईडला काढून घेणार आहे एका टोपल्यामध्ये. हे बघा, लाल कलर दिसत आहे खिसाचा. एकदम कमी साहित्यात बनते हे वडे. त्याला काही जास्त साहित्य लागत नाही, जे आपल्या घरामध्ये अवेलेबल आहे तेच साहित्य लागतात यासाठी. त्यानंतर आता मी या कढईमध्येच एक अर्धा कप दूध टाकून घेणार आहे. त्यानंतर एक वाटी मी साखर टाकून घेते. ही साखर मस्त दुधामध्ये विरघळून घ्यायचं. आता कंटिन्यू याला फिरवत राहायचं छान असं. मंद आचेवर याला मस्त असं परतून घ्यायचं. कंटिन्यू याला फिरवत राहायचं. त्यानंतर यामध्ये विलायची पेस्ट टाकणार आहे. एक दोन विलायची घेतलेली मी, त्याची पेस्ट बनवून घेतली होती, तेच टाकून दिलं. त्यानंतर याच्यामध्ये आपण ग्रीन कलर ॲड करणार आहोत. कलर टाकल्यामुळं वड्याला खूप छान कलर येतो मस्त असा. हे बघा, किती छान हिरवा कलर यायला लागला आहे. याला पण फिरवून घेते मी. किती छान ग्रीन कलर दिसायला लागले. त्यानंतर मी यामध्ये खिसलेलं खीस टाकून देणार आहे आता खोबऱ्याचं. हे बघा, मस्त याला पण फिरवून घेते आता छान असं. एकजीव की झालं पाहिजे ते पाक आणि हे खिसलेलं खीस आपण टाकलेलं मध्ये.
बारीक गॅसवरती याला मस्त फिरवत राहायचं छान असं. चला मी आता गॅस बंद करते. त्यानंतर एका प्लेटला मी आता तूप लावून घेणार आहे. थोडंसं तूप टाकून या प्लेटला तूप लावल्यामुळं ते वडे याला चिटकणार नाहीत. आता आपण हे जे मिश्रण तयार केलेलं आहे ते यावरती टाकून घ्यायचं एकसारखं. आता हे सर्व मिश्रण पसरून घ्यायचं एक लेवलमध्ये, एक समान करून घ्यायचं सर्व मिश्रण. हे बघा. आणि त्यानंतर आता ह्याला फॅनच्या खाली एक 2-3 तास ठेवून द्यायचं असंच, म्हणजे छान हाडकल्यानंतर त्याची वडे पाडता येतील आपल्याला. हे बघा 2-3 तास झालेले आहेत. त्यानंतर मी आता याचे वडे पाडून घेणार आहे. आपल्या हवे त्या आकारमध्ये आपण पाडू शकतो. थोडेसे वडे पाडलेले आहे. त्यानंतर मी थोडेसे लाडू पण बनवणार आहे. हे बघा वडे साईडला काढून घेते. किती छान निघत आहेत वडे. त्यानंतर हे लाडू पण बनवलेले आहेत मी थोडे, तुम्ही बघू शकता किती मस्त दिसायला लागलेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. हे असे वडे आणि लाडू खायला खूप छान लागतात, एकदम टेस्टी असे. तुम्हाला कसे वाटले हे वडे एकदा नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.